Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कोल्हापूरमधून परतवून लावलेला मोदी सरकारचा रथ खानापूर तालुक्यात दाखल. आळसंदमध्ये रथ आल्यानंतर नेमकं काय घडलं?
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली येथे काही दिवसांपूर्वीच आलेल्या रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख केल्याने एका तरुणाने येथे आलेल्या रथाबाबत प्रश्नांची सरबत्ती करून तो रथ परतवून लावला होता. यानंतर हा रथ खानापूर तालुक्यात दाखल झालाय. आज आळसंद येथेही या रथाने आगमन केले. हा रथ दाखल होताच गावकऱ्यांत मोठी कुजबूज सुरू झाली. या रथावर पुन्हा भारत सरकारऐवजी मोदी सरकार असे मोठ्या अक्षरात लिहिले होते. गावातून हा रथ ग्रामपंचायतीसमोर आला. त्यांनी आपला लवाजमा लावण्यास सुरुवात केली, परंतु अनेकांनी याबाबत पुन्हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर आम्हीही याबाबत थेट येथील सरपंचांना विचारले. त्यावेळी त्यांनी काय म्हटलंय तुम्हीच पहा.
सर्व योजना भारत सरकारच्या आहेत. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी हे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. त्यामुळं या नावाचा कुणीतर उल्लेख करायचा ह्यापेक्षा सर्वसामान्य लोकांना काय फायदा झाला हे महत्त्वाचं आहे.
पण या रथावर मोदी सरकार लिहिलंय, भारत सरकारऐवजी मोदी सरकार मोठ्या अक्षरात लिहिलंय.
सर्वसामान्य लोकांना योजनेचा लाभ झाला हे फायद्याचं आहे. त्या रथावर काय लिहिलं हे महत्त्वाचं नाही. आमच्यासाठी भारत सरकारची योजना आहे आणि भारत सरकारने ज्या ज्या योजना पूर्ण केल्या त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या गावामध्ये रथ आला आहे आणि त्या योजना सर्वसामान्यच्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी आम्ही आज मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार केला
पण अनेक गावातून हा रथ परतवून लावलाय, तुमचं म्हणणं काय?
आहे. सर्वसामान्य लोकांना जर का फायदा होत असेल तर सर्वसामान्य लोक कधीही असा उद्धटपणा करणार नाहीत. सर्वसामान्य फायद्याच्या गोष्टीत कधीही विरोध करणार नाहीत. आमच्या गावामध्ये असा कोणताही प्रकार झालेला नाही आणि होणार नाही. आमच्या गावामध्ये अगदी मोठ्या उत्साहामध्ये ह्या रथाचं स्वागत केलं.
यानंतर या रथाबाबत आम्ही पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांनाही विचारले. त्यावर त्यांनी घडलेल्या प्रकारावर बोलण्यास नकार दिला. योजनांची माहिती मात्र त्यांनी सांगितली.
पर्यंत गरजू लाभार्थ्यापर्यंत, वंचित लाभार्थ्यापर्यंत ज्या काही योजना आहेत त्या पोचलेल्या नाहीत, त्या योजनांची माहिती या रथयात्रेच्या माध्यमातून लोकांना देणं आणि ज्या लोकांनी या योजनेचा, विविध योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या योजनेची फायदा किंवा आपल्या जीवनामध्ये काय बदल झाला याबद्दलची सुद्धा लाभार्थ्यांचं काय मनोगत या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही समोर सांगणार आहोत. ते लाभार्थी यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांचं मनोगत ऐकून इतर सुद्धा लाभार्थ्यांनी ज्यांनी काही योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांनीही यांचं मनोगत ऐकून जे काय आपल्याला आपण पात्र आहोत, कोणत्या योजनेसाठी पात्र आहे आणि आपले कोणती गरज आहे, आपणाला कोणता लाभ घ्यायचा आहे, त्या योजनेचा लाभ त्यांनी या रथयात्रेच्या माध्यमातून घ्यावा हा यामागचा उद्देश आहे. Thank you.
कोल्हापूरमध्ये भारत सरकारऐवजी मोदी सरकार.
त्याच्याबद्दल मी काय सांगू?
एकूणच कोल्हापूर जिल्ह्यात घडलेल्या घटनेनंतर सर्वत्र या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला जात आहे. यानंतरही या रथाचा प्रवास अजूनही तसाच सुरू असून प्रशासनाची लोक याबाबत जोमानं काम करतात की जुलमानं, हा मात्र मोठा घनप्रश्नच सर्वसामान्यांसमोर आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.